नमस्कार. बघा, आपल्याला आज अंड्याची भुर्जी करायची आहे. तर त्या दिवशी आपण खळगूट टाकला ना अंड्याचा, त्याच्यातलेच हे 3 अंडे उरलेले आहेत बघा. आता म्हणलं त्याची भुर्जी करावं संध्याकाळच्याला मस्त आणि एकदम 5 मिनिटात बघा, इतकी सोपी आहे ना, चविष्ट एकदम आणि 5च मिनिटात होणारी भुर्जी बघा. तर हे अंडे आपले 3 आहेत, हे गावरान अंडे आहेत, आपल्या गावाकडून आलेले आहेत ना, गावरान अंडे आहेत बघा हे. तर याची आपण मस्त अशी 2 माणसासाठी भुर्जी बनवा. त्यासाठी मी काय घेतलेलं आहे इकडे, हे बघा, असा 2 कांदे घेतलेले आहेत चिरून, मीडियम साईजचे, बारीक चिरा मोठा चिरा तुम्हाला जसं वाटेल तसं चिरा, पण मी असा मध्यम साईजचा कांदा चिरून घेतलेला आहे. आणि बघा ही लसणाची मिरची करून घेतलेली मिक्सरमध्ये. आता याच्यामध्ये काय आहे, लाल मिरच्या आणि लसूण आणि मीठ एवढंच आहे बघा. एवढंच आपल्याला मिक्सरवर अशी बारीक करून घ्यायची बघा. तुम्हाला दिसत असेल इतकी मस्त टेस्टी अशी अंड्याची पोळी म्हणा, अंड्याची भुर्जी म्हणा, ही जर मिरची टाकली ना तुम्ही तर एकच नंबर बघा, अंड्याची पोळी पण एक नंबर चवीला लागणार आणि ही भुर्जी पण आपली एक नंबरच चवीला लागणार. आणि ही मिरची ना तुम्ही एक महिनाभर जरी घरात करून ठेवली ना किंवा 2 महिने राहू द्या, हिला काहीच होत नाही. मेथीच्या भाजीला असं तुम्ही कोणत्याही भाजीला जरी थोडी थोडी अशी टाकली ना तर भाजीला खूप चव येते, एकदम छान चव येते बघा या मिरचीमुळं. कारण का आमच्या घरात नेहमी अशी मिरची असतेच. तर आपल्याला अंड्याची भुर्जीसाठी एवढं साहित्य लागतंय ना, वरती आपण तवा ठेवलेला आहे. तर बघा वरती आपण तवा ठेवलेला आहे. आता हा लोखंडी तवा आहे बघा, तुम्ही कशामध्ये पण करू शकता. तर मी लोखंडी तवा टाकलेला आहे, त्याच्यावर आपल्याला तेल घालायचं आहे. आणि एकदम सोपी, कोणी पण करेल इतकी सोपी आपली ही अंड्याची भुर्जी तयार होणार आहे बघा एकदम 5 मिनिटात. झटपट करायची जर म्हणलं ना झटपट एकदम, तर 5च मिनिटात होते बघा. घाई गडबडीच्या कामात तर एकच नंबर, खायला एक नंबर आणि करायला पण एक नंबर. आता तेल तुम्हाला तुमच्या आवडीनुसार टाकायचं. याला मस्त आपल्याला असं सोनेरी कलरचं करून घ्यायचा हा कांदा. हे बघा असं कांद्याला आहे ना सारखं हलवत जायचं. जर आपण हलवायचं जर याला कमी केलं तर ते एका साईडकडून जास्त जळल्या जातं बघा ना. असं हलवत राहिलं ना म्हणजे चौकडून चांगला आपला कांदा लाल होतो मस्त एकदम. आता कांदा तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घालायचा, जास्त पण घालू शकता, कमी पण, एकदम कमी पण घालू शकता. पण खायला एकदम आमच्या घरी ना गावाकडे असंच बनवतात बघा, एकदम सोपी साधी एकदम आणि खायला मस्त. याला काहीच टाकण्याची, दुसरं काही टाकण्याची गरज नाही जास्त. हे बघा असा आपला कांदा असं बघा सोनेरी कलरचा कांदा झालेला आहे. जास्त आपल्याला जाळायचा नाही कांदा, असं सोनेरी कलर करायचा एकदम मस्त. आता हे कांदा आहे ना आपल्याला इथं तव्यावर साईडला असं साईडला घ्यायचं बघा, असं साईडला घ्यायचा आणि एक एक अंडा आपल्याला तव्यावर फोडून टाकायचा. आता साईडला घ्या किंवा तुमच्याकडे बारीक छोटंसं भांडं असलं ना त्याच्यात पण तुम्ही हा कांदा काढू शकता. पण आता तवा आहे ना मोठा आहे ना, त्याच्यामुळे मी एका साईडलाच कांदा घेते आणि इथं अंडे फोडून टाकणार आहे आता याच्यामध्ये. आता इथे आपल्याला अंडे फोडून घ्यायचे.
तर बघा आपण असे अंडे फोडून घेतलेले आहेत याच्यावर. आता आपल्याला गॅस मोठा करायचा आणि अंडे असे मस्त त्यांना कालून घ्यायचं असं असं. हे बघा असं फोडून आपल्याला चांगलं याला मस्त फ्राय करून घ्यायचं असं. आता याच्यामध्ये आपण थोडंसं तेल घालू. थोडंसं तेल टाकलं ना म्हणजे चांगलं मस्त फ्राय होऊन जातं. हे बघा आवडीनुसार तुमच्या तेल टाकायचं तुम्हाला याच्यामध्ये आणि मस्त असं हलवून घ्यायचं याला. मला आहे ना अंड्याची भुर्जी खायला खूप आवडते बघा, पण नाही अंडे फोडायला नाही आवडत, फोडायला अजिबात आवडत नाही मला अंडे. हे बघा असं मस्त फ्राय करून घ्यायचं याला छान. हे बघा आता मस्त आपलं असं फ्राय झालेलं आहे हे. आता हे कांदा आहे ना याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा असा असं. एकदम सोपी बघा करायला, काहीच अवघड नाही ना. आता थंडीचे दिवस आहेत ना, मस्त अंडे खा, स्वस्त राहा, रोज खाल्ले तरी नको नाही. अंड्याची पोळी करायची ठरलं ना तर हीच मिरची टाकायची, अशा पद्धतीची मिरची. आणि जरी तुमच्याकडे लाल तिखट असेल तर लाल तिखटामध्ये ना 2-3 लसणाच्या पाकळ्या टेचून टाकायच्या, त्याच्यामुळे अंड्याच्या पोळीला पण खूप छान चव येते बघा. आता याच्यामध्ये आपण मिरची टाकून घेऊ. आता ही केलेली मिरची आहे ना मी ही टाकायची आपल्याला. मी 1-1.5 चमचा मिरची टाकते याच्यामध्ये. याच्यामध्ये मीठ पण आहे, पण आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे वरून. आता हे बघा त्याच्यामध्ये टाकलेलं आहे पण थोडंसं कमी टाकलेलं आहे, त्याच्यामुळं याला थोडंसं वरून मीठ घालायचं. आता बघा याला मस्त असं खालवर करून घ्यायचं, बाकी काही टाकण्याची गरज नाही, काही नाही. एकदम एकच नंबर चवीला चटणी लागते बघा, या मिरचीमुळे ना एकच नंबर लागते, कारण का ते मिरचीत लसूण असल्यामुळे ना चटणीला खूप छान चव येते अशी. याला चांगलं आपल्याला असं 2 मिनटं मस्त बारीक गॅसवर असं फ्राय करून घ्यायचं, म्हणजे मिरची पण आपली छान अशी याच्यामध्ये फ्राय होऊन जाते. असं चांगलं एक जीव करायचं बघा, आहे की नाही झटपट 5 मिनिटात होणारे अंड्याची भुर्जी, काहीच वेळ लागत नाही. घाई गडबडीत पटकन करायचं म्हणलं ना तर लगेच होते बघा, लगेच खायला तयार, 10 मिनिटात जेवण.
हे बघा, आपली चटणी आता खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकू बघा. आणि या चटणीला आहे ना कोथिंबीरीची काहीच आवश्यकता नसते बघा, अशी पण खूप सुंदर लागते. असेल तर टाका, पण नडून पडू नका, नसेल तर नाही टाकली तरी पण चालते. आहे म्हणून मी टाकलेली आहे. आणि मस्त अशी हलवून घ्यायची. अशी एकदम गावाकडच्या पद्धतीने चटणी बनवलेली बघा आपण, एकदम मस्त. पाहू शकता तुम्ही छान झाली का नाही. आता भाकरी, चपाती, भाताबरोबर एकच नंबर चटणी लागते बघा ही. कशी वाटली ती सांगा, करून बघा, खाऊन बघा आणि मग मला सांगा कशी झाली ते. धन्यवाद. सबस्क्राईब पण करा.